नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
नमस्कार. आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथे सामाजिक समता प्रबोधन मंच व आदिगुंज बहुउद्देशीय संस्था कारंजाच्या वतीने साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी श्री सुधाकर जाधव, श्याम ज्ञानेश्वर खंडारे, डॉक्टर चंदन शिवे, डॉक्टर कुंदन श्यामसुंदर, विनोद बाकळे, रामदास इंगोले, अरविंद गवई, प्रदीप दिहाडे, कैलास बोनके, प्रदीप वानखडे, ज्ञानेश्वर घोंगडे, कमलेश धनगावकर, शामराव धनगावकर, प्रमोद धनगावकर, वासुदेव भगत, गजानन अहमदाबादकर, संजय वाठोळे, देवराव राऊत, भाकेसाहेब, गोपीचंद डेंडुळे, नंदकुमार कवडकर, प्रणिता दसरे, ममता झंजाळ इत्यादी मान्यवर उपस्थित असून मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.
चॅलेंज म्हणून
विशेष म्हणजे अण्णाभाऊ साठे या चौकांची स्थापना नगर परिषदेच्या वतीने करण्यात आली असून दिवंगत आमदार प्रकाशदादा डहाके यांच्या हस्ते या फलकांचे अनावरण करण्यात आले होते, असे आमचे प्रतिनिधी श्री शेषराव चव्हाण यांनी कळवले.
फार साजूक स्वभाव, तुम्ही उभं राहायचं पण अण्णाभाऊ साठेंच्या डफडीवर माना मला असं वाटतं की एस टी कॉलेज आपण तेव्हा अण्णाभाऊ साठे कोण होते?
धन्यवाद.
तेव्हा आम्ही एक चौक साजरा केला, म्हणजे स्थापन केला होता. मी ज्यांनी मदत केली त्यांचं तर अभिनंदन म्हणजे आभारही मानतो. पण आता दादांनी जे सांगितलं, आता वेळ नाही आपल्याकडे, पण जगबदल घालूनही गावं आणि ही पृथ्वी काही नागाच्या याच्यावर म्हणजे सगळेच आपले नागपंचमीचं हे सगळं करतात. नागाची पूजा करणं काही वाईट नाही. आपल्या शेतात ते उंदरं खात होतो त्याच्याबद्दल त्याच्या पूजा करण्याबद्दल नाही, पण हे जगत नागाच्या फळीवर उभं आहे असं म्हणणाऱ्यांना त्यांनी फार चांगलं उत्तर दिलं. अगदी अशिक्षित असलेला एक माणूस एवढ्या विज्ञानाच्या गोष्टी करतो, हे पुढच्या पिढीपर्यंत तुम्हाला न्यावं लागेल, तरच त्यांच्या जयंती साजरी करण्याला काही अर्थ असेल. मी फार इथं बोलावं असा वेळही नाही कोणाकडे, पण मी खरोखर सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि पुढच्या पिढीला अण्णाभाऊ साठे काय आहे, मी एक फक्त एक दोन सेकंदात सांगतो की मी एका मेडिकल कॉलेजच्या म्हणजे भाऊ तिथं शिकायला होते आणि मी मागं बसलो. त्या डीननी जे वाक्य उच्चारलं होतं ते आजही स्मरण.
की ज्या दिवशी एका मातंगाची मुलगी डॉक्टर होईल त्या दिवशी हा जो धंदा झालेला आहे बाळंतपणाचा तो बंद होईल. आणि बाळंतपण कसं करायचं हे तिच्या आईनं आजीनं तिला शिकवलं आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की निव्वळ त्यांच्या जयंत्या साजऱ्या करूनच आपण आपल्या कर्तव्याला पूर्णविराम न देता ते पुढे कसे न्यायचे. तुम्हारी याद में रोना बहुत जरूरी है, कि ये दिल के दाग को धोना बहुत जरूरी है, कि शजर ऐसा लगे सदाकत के फल मिले सबको, कि शजर ऐसा लगाना बहुत जरूरी है.
अण्णाभाऊ साठेंचा, अण्णाभाऊ साठेंचा, अण्णाभाऊ साठेंचा. त्यानंतर मी आज आपण एकशे पाचव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी जे उपस्थित झालेले आहात, आशेतून अण्णाभाऊ साठे या तमाम महामानवांना मी एकदम नम्र अभिवादन करतो. डॉक्टर साहेबांनी जे आता सांगितलं की इतक्या कमी वयात अण्णाभाऊंनी इतकं मोठं साहित्य भांडार निर्माण केलं. माझ्या मते तरी माणूस किती जीवन जगला त्याला महत्त्व नाही, तो कसा जगला त्याला महत्त्व. त्यांचे जे जगणं आहे, ते जगणं हे अतिशय महत्त्वाचं आणि आपल्या बहुजनांना सांगण्यासारखं आहे. मित्रांनो, कोणतीही व्यक्ती एखाद्या व्यक्तीच्या महान पुरुषाचा विचार ज्यावेळेस तो आत्मसात करतो त्याच्या मागं त्या व्यक्तीची आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती आणि त्या कुटुंबाची पार्श्वभूमी याच्यावर अवलंबून असते. अण्णाभाऊ साठे त्याचं एक महान उदाहरण आहे की भुकेलेल्या माणसांना कार्ल मार्क्सचे विचार पडतात. तशा त्या कार्ल मार्क्सच्या विचारानं प्रभावित होऊन त्या काळी अण्णाभाऊ साठे हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अनुचर बनले आणि त्यांनी त्याच्यात प्रवेश घेतला. परंतु त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज यांचे विचार आणि कधीही त्यांनी सोडले नाही. म्हणून आजची जर जयंती आत्मसात करायची असेल तर आज जे आपण सर्व लोक उपस्थित आहोत त्यांचं एक तत्व होतं.